श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज नवरात्रीची पाचवी माळ झाली आणि नवरात्रीचा सहावा दिवस झाला. आपल्याला उद्या नवरात्रीच्या सातव्या दिवशी आणि या दिवशी सहावी माळ असणार आहे. तिथीप्रमाणे आज दुपारी बारा वाजेपासनं सहावी माळ चालू झाली आहे आणि उद्या दुपारी चार वाजेपासनं ही सहावी माळ असणार आहे. आपल्याला उद्या हिरव्या वेलचीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्याच्या सातव्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत दररोज किंवा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकतात. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. दोन हिरव्या वेलचीचा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या नवरात्रीच्या सातव्या दिवशी सहावी माळ असल्यामुळे आपल्याला सहाव्या तिथीची देवी कत्यायनी या देवीचं पूजन करायचं आहे. पूजन कसं करायचं, मंत्र कोणता, नैवेद्य कोणता, घटाला माळ कोणती घालायची याविषयीचा अगदी छोटासा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहून उद्या तुम्हाला सहाव्या माळीच्या सहाव्या माळीच्या घटाची पूजा करायची आहे. बऱ्याच जणांचा यावर्षी दहा दिवस नवरात्रीचे आल्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. काही ठिकाणी उद्या सातवी माळ साजरी केली जाणार आहे, तर काही ठिकाणी उद्या सहाव्या माळीची पूजा केली जाणार आहे. आता या दिवशी बघा कत्यायनी देवीची पूजा केली जाते आणि खास करून या दिवशी नवरा बायकोमधील मतभेद दूर करण्यासाठी, नवरा बायकोमधील वाद दूर करण्यासाठी, शत्रुदोष शत्रूचा नाश करण्यासाठी या दिवशी कत्यायनी देवीची पूजा केली जाते. आता ज्यांना ह्या बघा एखाद्याचं लग्न होत नसेल, लग्न जमण्यासाठी, विवाह योग लवकर येण्यासाठी, त्याचप्रमाणे नवरा बायकोमधील भांडणं मतभेद दूर होण्यासाठी तुम्हाला ह्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या सेवा करायच्या आहेच, त्याचबरोबर तुम्हाला ह्या मंत्राचा जप होईल तितक्या वेळा, कमीत कमी एकशे आठ वेळा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. मंत्र वर दिलेला आहे, तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त म्हणायचा आहे. आता बघा उपाय आपल्याला काय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. जर का घटस्थापना आणि अखंड दिवा तुम्ही लावलेला नसेल तर अगोदर तुमच्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आपली रोजची पूजा करून घ्यायची आहे. जी कोरडी पूजा आपण करतो ती पूजा करायची आहे. घट बसवलेला असेल तर घटाला नैवेद्य, घटाला हळदी कुंकू, अक्षदा फुलं अर्पण करून घ्या, माळ घालून घ्या.
ते अखंड दिव्यामध्ये तेल घाला, अखंड दिव्याची पूजा करा आणि त्यानंतर आपल्याला ही ही आपल्याला उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा पैशाच्या समस्या असतील, कर्जबाजारी असेल किंवा इतर समस्या असेल, तुम्ही कोणत्याही समस्येसाठी हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा उपाय असल्यामुळे आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता देवघरात आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती नसेल तर एक दिवा घ्या. यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं आहे. फुलवात असेल तर फुलवात घ्या, नसेल फुलवात तर दुहेरी वात घ्या. आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा आपल्याला थोड्याशा अक्षदावर किंवा फुलांच्या पाकळीवर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची. यानंतर आपल्याला एका वाटीत कच्चं दूध घ्यायचं आहे. मग गाईचं असेल तर गाईचं घ्या, गाईचं नसेल तर म्हशीचं घ्या, पण कच्चंच दूध घ्यायचं आहे. त्यानंतर ही वाटी आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे. यानंतर एक कोरा पेज घ्यायचा आहे. पांढरा कोरा पेज घ्या. यावर लाल शाईच्या पेनाने आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा थोडक्यात लिहा, मग ती पैशाची समस्या असू द्या, कर्जाची समस्या असू द्या किंवा इतर अडचणीची समस्या असू द्या, तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. आणि या कागदाची घडी घालून हा कागद आपल्याला दुधाच्या वाटीखाली ठेवायचा आहे. यानंतर या दुधाच्या वाटीत आपल्याला आपल्या हाताच्या बोटाने एकवीस वेळा ओम हा शब्द लिहायचा आहे. बघा, दुधाच्या वर फक्त बोट ओम आकारात फिरून एकवीस वेळा फिरून आपल्याला ओम हा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर या वाटीमध्ये आपल्याला दोन हिरव्या वेलच्या टाकायच्या आहे. आपण जो दिवा शुद्ध गाईचा तुपाचा प्रज्वलित केला आहे त्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाका, परंतु या दिव्यामध्ये कापराची वडी आवर्जून टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला दुधामध्ये हिरवी वेलची टाकायची आहे. बघा, हिरवी वेलची माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हिरव्या वेलचीचे अनेक उपाय करत असतो. हिरवी वेलची माता लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. हिरव्या वेलचीचा वास हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि पहा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करण्यासाठी हिरव्या वेलचीचा देखील वापर केला जातो. यामुळे घरात धनाची वाढ होते, पैशाची वाढ होते, घरात अखंड लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी दोन हिरव्या वेलच्या या दुधामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडायन विच्चे हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर श्री सुक्तम एक वेळा पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित पठण करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे.
आता या सेवा झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. यानंतर आपल्याला हे दूध, ही वाटी अशीच थोड्या वेळासाठी तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ही वाटी उचलून घ्यायची आहे. यातील दूध घरातील सर्वांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. यातील वेलची देखील आपण घरातल्यांनी खाऊन घ्यायची आहे. आणि हा जो कागद आहे, हा जो कागद आपण ठेवलेला आहे, हा कागद आपल्याला तिथेच घटापाशी ठेवायचा आहे. ज्यावेळेस घटाचं विसर्जन आपण करू त्यावेळेस या कागदाचं देखील विसर्जन करायचं आहे. आता हा उपाय जर का तुम्हाला उद्या करायला शक्य झालं नाही तर तुम्ही दसऱ्यापर्यंत केव्हाही हा उपाय करू शकतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा हा उपाय असल्यामुळे आपण या नवरात्रीमध्ये आवर्जून हा उपाय करायचा आहे. बघा, उपाय करणं, आपण हे उपाय किती श्रद्धेने आणि भक्तीने करतो हे महत्त्वाचं आहे. उपाय करताना आपला विश्वास महत्त्वाचा आहे. अगदी मनापासून आणि विश्वास ठेवून आपण जर का काही उपाय केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला हे पाहायला मिळतं. धन्यवाद.